जय शिवराय. संघर्ष योद्धा हा जो मनोज जरांगेंच्यावर एक चित्रपट मराठी मुलांनी काढलेला आहे, त्या चित्रपटाला प्रदर्शित होऊ देत नाहीत अशी माहिती मिळते. आता त्या चित्रपटामध्ये काही कुठले आक्षेपार्ह विधानं नाही आहेत, किंबहुना हे जे काही आंदोलन झालं त्याच्यामध्ये कुठेच आक्षेपार्ह विधान कुठेच नाहीये. पोलिसांनीच उलट ठोकून काढलेत मराठा समाजाचे लोक. मग अशा परिस्थितीमध्ये हा चित्रपट प्रदर्शित का नाही होऊ देत? आर्टिकल 370वर चित्रपट प्रदर्शित होतो, केरला स्टोरी चित्रपट प्रदर्शित होतो, म्हणजे सत्ताधारी पक्षांना ज्या ज्या पद्धतीचा चित्रपट प्रकाशित होऊ द्यावा असं वाटतो, प्रदर्शित होऊ द्यावा असं वाटतो, तो होऊ देतात. हा मात्र होऊ देत नाही. हा काय प्रॉब्लेम आहे? म्हणजे ही दंडुकशाही नाही तर काय आहे? आणि अशा पद्धतीची जी ही दंडुकशाही चालली आहे, या दंडुकशाहीचा मी पूर्णपणाने निषेध करतो. किमान निषेध तरी केला पाहिजे असं माझं मत होतं, त्यामुळे मी निषेध करतोय. प्रसंग आला तर हा चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी काय करायची गरज पडली तर तेही आम्ही करू. जय शिवराय.